आज आपण त्या ऐतिहासिक मॅचबद्दल बोलणार आहोत, ज्यामध्ये टीम इंडियाने पाकिस्तानला 6 विकेट्सने हरवून चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये इतिहास रचला. या मॅचचा हिरो होता viratkolhi, ज्याने फक्त शानदार शतक केलं नाही, तर भारताला एक जबरदस्त विजयसुद्धा मिळवून दिला. याशिवाय टीम इंडियाने संपूर्ण मॅचमध्ये पाकिस्तानवर वर्चस्व ठेवलं. मॅच संपल्यानंतर Rohit Sharma म्हणाला, ज्या प्रकारे आम्ही सुरुवात केली ती खूप चांगली सुरुवात होती. पाकिस्तानला कमी स्कोअरवर रोखणं हे मुख्यतः आमच्या बॉलिंग युनिटच्या मेहनतीमुळे शक्य झालं. स्पिनर्स अक्षर पटेल, कुलदीप यादव आणि रवींद्र जडेजा यांची बॉलिंग खूप प्रभावी होती. त्यांनी पाकिस्तानला मिडल ओव्हर्समध्ये मोठं रन रेट ठेवू दिलं नाही. अक्षर पटेल, कुलदीप यादव आणि रवींद्र जडेजा यांचं योगदान खूप महत्त्वाचं होतं. हे प्लेयर या फॉर्मॅटमध्ये खूप खेळले आहेत आणि त्यांना माहीत आहे की काय करायला हवं. कॅप्टनने यानंतर हार्दिक पांड्या, मोहम्मद शमी आणि हर्षित राणा यांचीही प्रशंसा केली. तो म्हणाला, बॉलिंग युनिटने मस्त काम केलं. तेच काम या पिचवर आवश्यक होतं. त्यामुळे पाकिस्तानला मोठा स्कोअर करणे शक्य झालं नाही. रोहित म्हणाला, आमचं बॉलिंग युनिट खूप अनुभवी आहे आणि त्यामुळे त्यांना माहीत आहे की त्यावेळी विशेष काय करायचे. आता बॅटिंगबद्दल बोलूया, ज्यामध्ये टीम इंडियाने मॅच सहज जिंकली. Rohit Sharmaने तुफानी अंदाजमध्ये सुरुवात केली आणि शुभमन गिलच्या बॅटकडून सुद्धा चांगले रन्स आले. पण खरा हिरो होता viratkolhi, ज्याने शानदार शतक ठोकून टीम इंडियाला आपलं लक्ष मिळवून दिलं. कॅप्टन Rohit Sharmaने विराट कोहलीच्या शतकावर सांगितलं, विराट कोहलीला देशाला रिप्रेझेंट करायला खूप आवडतं. तो सदैव टीमसाठी खेळतो आणि मैदानावर त्याचं सर्वश्रेष्ठ काम करतो. त्याचं काम म्हणजे टीमला जिंकवणं. मागील काही वर्षामध्ये आपण त्याला अशाच प्रकारे खेळताना पाहिलं आहे आणि ड्रेसिंग रूममध्ये त्याच्या प्रदर्शनामुळे कोणालाही धक्का बसत नाही. Rohit Sharma पुढे म्हणाला, विराट कोहलीचं काम त्याने नेहमी केलं आहे. मैदानावर जाऊन रन बनवणे आणि टीमला विजय मिळवून देणे, त्याचं हेच कार्य त्याला महान बनवते.